निघालेले योद्धे भोसले सर, गाडगे सर, भाई मोहन गुंड, जनार्दन सोनवणे आता द्रुतगती मार्गावरून मुंबईकडे मार्गक्रमण करत आहेत.
यांनी महाराष्ट्राच्या मुंबई या राजधानीवर काढलेल्या महाविराट मोर्चात सहभागी होण्यासाठी पुढे जात आहोत. आपण पाहू शकताय, हा पुणे ते मुंबई हा द्रुतगती मार्ग आहे आणि आपण बघू शकताय या ठिकाणी मुंबई 116 किलोमीटर आहे, पनवेल 76 आणि लोणावळा जे की रात्री ज्या ठिकाणी हे सर्व मुक्कामी होते काल, पुढं ते गेलेले आहेत. आम्ही आता काही वेळेत आम्ही या मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी पुढे जात आहोत. आपण बघू शकता, हा द्रुतगती मार्ग आहे मुंबईचा, ज्या ठिकाणाहून आम्ही प्रयत्न करतोय आपल्याला काही दृश्य जाताना दाखवण्याची, कारण या महाविराट मोर्चात सहभागी होताना आपण बघू शकतोय हा मुंबई द्रुतगती मार्ग आहे, जिथून आता काही वेळामध्ये आम्ही या महामोर्चामध्ये सहभागी होत आहोत. माझ्यासोबत हनुमंत घाडगे, त्यानंतर जनार्दन सोनवणे, तसेच भाई मोहन गुंड हे कार्यकर्ते मराठा योद्धा या खास आरक्षणाच्या मोहिमेसाठी पुढे जाताना सहभागी झालेले आहेत. आज माझा प्रयत्न राहील आपल्याला आजच्या सगळ्या आंदोलनाचे अपडेट्स अगदी पूर्णपणे आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा, जेणेकरून नेमकं चाललंय काय ही वास्तविकता आपल्या सगळ्यांच्या पर्यंत तात्काळ लक्षात यावी, याच्यासाठी हा आजचं BBC Kaij Live या चॅनलवरून आपण सर्व पाहू शकाल. मी एकच विनंती करतो आपल्याला, जर का या चॅनलची लिंक आपल्याला डिस्टर्ब झाली तर आपण BBC Kaij Live या यूट्यूब चॅनलवर जाऊन पुन्हा आपण जॉईन होऊ शकता. माझा उद्देश आहे या आरक्षणाचे काही खरे वास्तविक फॅक्ट आपल्यापर्यंत पोहोचायचा, काहीतरी उगाच दाखवायचं म्हणून नाही, जे खरं आहे, जे सत्य आहे आणि जे आवश्यक आहे. आपण बघू शकता या ठिकाणी आम्ही आता पोहोचलो आहोत. सकाळी केजवरून पहाटे 4 वाजता आम्ही निघालो होतो आणि आता काही वेळात या आंदोलनात सहभागी होण्यासाठी आम्ही पुढे जात आहोत. आपण बघू शकता हा द्रुतगती मार्ग आहे जो अतिशय वेगानं या ठिकाणी वाहनं पुढे जाताना आपल्याला दिसत आहेत आणि हा सर्व मुंबईकडे जातानाचा डोंगर भाग, टेकड्या आपण बघू शकताय आणि हा पुण्याहून येणारा हा मार्ग. काही वेळात मुद्दाम आपल्याला या ठिकाणी आम्ही दाखवायचा प्रयत्न करतोय की या महाविराट मोर्चामध्ये आम्ही काही वेळात या ठिकाणी पोहोचणार आहोत आणि त्यानंतर आपल्याला आजच्या दिवसाचे सगळे अपडेट्स, नेमकं काय घडतंय मुंबईत हे सगळं आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न राहील. आपण आमच्यासोबत राहा, निश्चित या चॅनलला जोडलं राहा. आपल्याला आजच्या या सगळ्या याच्यातून आम्ही पूर्णतः हे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. आपण पाहू शकताय की याच मार्गावरून काल मनोज जरांगे पाटील यांचं वादळ पुढं सरकलेलं आहे. आज मुंबईमध्ये त्यांची एंट्री झालेली आहे आणि
ठेव त्याला खालीच.
आज आम्ही या ठिकाणी आपल्या सर्वांना जी उत्सुकता आहे आंदोलनाची, अगदी क्षणाक्षणाला काय घडतं इथं हे सगळं दाखवण्याचा नक्की प्रयत्न करू. आपण बघू शकताय, थोडी आंदोलनाची समीक्षा करू आपण. आपल्या सगळ्याला माहिती आहे की मनोज खरं तर यामागची भूमिका अनेक दिवसापासून होती. गेले कित्येक वर्षापासून मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी अनेक यापूर्वी काही अण्णासाहेब पाटील यांच्यापासून अनेकांनी प्रयत्न केले. मात्र हे प्रयत्न ज्यांच्या त्यांच्या परीनं त्यांनी नक्की केले, त्यांच्या आपण तर नक्की ऋणी आहोत. मात्र एक असा प्रयत्न पुढे झाला जो मनोज जरांगे पाटील यांनी केला आणि आज या आंदोलनाला एक वेगळं रूप, महाराष्ट्रातील सर्व मराठा समाज एक होऊन त्यांच्या मागं भक्कमपणे उभा आहे. खात्री आहे आजच्या आंदोलनातून काहीतरी तोडगा निघेल, कारण समाज एवढ्या मोठ्या संख्येनं आपण बघू शकतो. आम्ही जेव्हा निघालो तर रस्त्यानं, तेव्हा आज मोठ्या संख्येनं समाज बांधव या आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी जाऊ लागलेले आहेत. खरं तर ही गरज का पडली? आपण बघतोय की मराठा समाजाला आरक्षणाची गरज का पडली? खरं तर हे सत्य कोणी सांगत नाहीये, मात्र आपल्याला माहिती समाज कुठलाही असो त्या समाजाचं काही कालांतरानंतर खूप बदल होतात. निश्चित आपल्याला माहिती आहे मराठा समाज या समाज व्यवस्था उतरंडीमध्ये काही काळ निश्चित एका वेगळ्या अवस्थेत होता. त्यामुळं अनेकांना असं वाटतं की सगळा समाजच उन्नत आहे, परंतु हे चुकीचं आहे. असं नाहीये. अनेक समाजामध्ये आता जवळजवळ 80% अधिक समाज हा दारिद्र्य रेषेच्या खाली जाताना आपल्याला दिसतोय. त्याची कारण देशाचं सरकार सुद्धा त्याला कारणीभूत आहेत.
बोल ना.
केवळ समाज एक नाहीये. एक तर हा शेती असलेला समाज कालांतरानं शेतीचं विभाजन झालं आणि अतिशय अगदी शेवटी भूमिहीन होईपर्यंत त्याची वाटचाल चालत आलेली आहे.
चालूच आहे म्हणलं, तिकडे थांबलोय
दुसरीकडं समाजात नक्कीच मुलं शिकले, परंतु या मुलाला कुठलीही नोकरी मिळाली नाही, कुठल्याही शासकीय व्यवस्थेमध्ये त्यांना कामधंदा नाही, याला शासन व्यवस्था कारणीभूत आहे.
बोला, काय अडचण?
त्यातच महागाई विकोपाला गेली, खूप वाढली महागाई. या सगळ्या गोष्टीमुळं समाजाला आरक्षण मिळावं ही समाजाची भूमिका झाली.
बोलता येते मला. म्हणलं काय तुझं काय डोक्यात?
अनेक वेळा समीक्षा केली जाते की यापूर्वी समाजाला नेत्यांनी का दिलं नाही किंवा लोकांनी का घेतलं नाही. तो काळ आता आपण खरं तर विचारात घेऊ शकत नाही. त्याचं कारण आहे, ठीक आहे, काही प्रयत्न झालेले असतील, परंतु त्यावेळी समाजाला इतरांचं घ्यावं असं अजिबात वाटलेलं नव्हतं. ही सत्य परिस्थिती आहे. आपण आपल्या जमिनीवर किंवा जे काही आहे आपल्याकडे मिळकत त्याच्यावर आपण आनंदी असताना इतर काही आरक्षणासारख्या गोष्टी मागाव्यात असं समाजाला वाटलं नव्हतं. मात्र पुढे चालून आपण बघतो परिस्थिती बिघडत गेली. आज शेकडो मुलं अविवाहित आहेत. केवळ एकच कारण आहे की या मुलांना आज कुठलाही कामधंदा नाहीये, नोकरी नाहीये आणि याला शासन व्यवस्था जबाबदार आहे. जेवढी ती मुलं काही अंशी जबाबदार असू शकतील समजा आपण असं म्हटलं तर, परंतु त्यापेक्षा शासन व्यवस्था त्याला काही या ठिकाणी न देणारी शासन व्यवस्था खूप जबाबदार आहे.
कसं
आणि मित्रांनो, आपण बघू शकताय त्यामुळं खरं तर मनोज जरांगे पाटील यांचं हे आंदोलन उभा राहिलं. आंदोलन उभा राहिल्यानंतर आपल्या सगळ्याला माहिती आहे, अंतरवाली सराटी या ठिकाणी जे आंदोलन उभा केलं जरांगे पाटील यांनी, खरं तर एक दिवसाचा लढा नाहीये, त्यांनी अनेक दिवस हे प्रयत्न केले होते.
अच्छा.
परंतु म्हणतात काही गोष्टीला काही गोष्टी कारणीभूत ठरतात आणि अंतरवाली सराटी इथं झालेला लाठीचार्ज हा संपूर्ण महाराष्ट्रातील अगदी मराठा समाजाबरोबर बहुजन समाजानं उघड्या डोळ्यांनी पाहिला आणि सर्वांचं एकच मत बनलं की हा प्रचंड मोठा अन्याय आहे आणि म्हणून समाज एक झाला.
हा सर.
बघता बघता आपण बघू शकतो मनोज जरांगे पाटील यांचा महाराष्ट्रातील दौराही पूर्णपणे यशस्वी झाला. लाखो लोक त्यांच्या मागं मोठ्या संख्येने उभा राहिले आणि आज अंतिम लढा देण्यासाठी मुंबई ही महाराष्ट्राच्या राजधानीत हा महामोर्चा, मराठा समाजाचा विराट असं वादळ आज या ठिकाणी घोंगावू लागलेला आहे.
तब्येत तब्येत तसं वाटत तर.
आज खूप महत्त्वाचा दिवस आहे, कारण मनोज जरांगे पाटील आणि शासन यांच्यात नेमक्या काय तडजोडी होतात की आंदोलन अधिक पेटतंय हे आता पाहावं लागेल.
हा.
आणि यासाठीच आम्ही आता आंदोलन स्थळी आता जात आहोत, आपल्याला त्याच ठिकाणी आम्ही घेऊन जात आहोत. आजच्या संपूर्ण आंदोलनाचे अपडेट्स आम्ही आपल्याला दाखवणार आहोत. कारण मी आपल्याला सांगत होतो, मनोज जरांगे पाटील ज्या व्यक्तीच्या जीवनात फक्त दोन गोष्टीमुळं एक सामान्य व्यक्ती, परंतु प्रामाणिकपणा, इमानदारी ज्याला आपण म्हणतो आणि पारदर्शकपणा, या दोन गोष्टी, या दोन गुणामुळं या व्यक्तीनं महाराष्ट्राची मनं जिंकलेली आहेत आणि म्हणून मराठा समाज आज मोठ्या आशेनं त्यांच्या मागे उभा आहे. ठीक आहे, त्यांच्यावर काही ठिकाणी टीका होते, वेगवेगळ्या समाजातून होते. आता प्रत्येकाचा आपला बचाव करणं प्रत्येकाचं काम आहे, ते टीका होत राहील, परंतु मनोज जरांगे पाटील हे आपल्या भूमिकेवर ठाम आहेत. आज आता काय घडतं हे आम्ही आपल्याला दाखवणार आहोत. काही वेळानंतर हा व्हिडिओ जरी या ठिकाणी मी थांबवला तरी आपल्याला विनंती करेन की थोड्या वेळात आता मी तिथं पोहोचल्यानंतर आपण BBC Kaij Live या चॅनलवर जाऊन हे चॅनल आपण जॉईन करू शकता. तिथून मी आपल्याला या आंदोलनाची आजची सगळी काही दृश्य आहेत, सगळ्या काही गोष्टी आहेत आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. आपल्याला एवढीच विनंती आहे, त्या ठिकाणी आपण यावं आणि या आंदोलनाचे सगळे अपडेट्स आपण बघता. या द्रुतगती मुंबई पुणे मुंबई मार्गाच्या द्रुतगती मार्गावरून आम्ही आता पुढे चाललेलो आहोत. ठिकठिकाणी टनेल्स आहेत. मुद्दाम आमच्या काही केजवासियांना म्हणा किंवा हे चॅनल पाहणाऱ्या सर्व दर्शकांनाही थोडासा मोर्चाच्या अगोदरचं दृश्य आपल्याला पाहता यावं. आता एक टनेल बोगदा लागणार आहे आम्हाला. या बोगद्यातून आम्ही पुढे जाणार आहेत. आपण बघू शकता या ठिकाणी आपण की टनेल आहे. खरोखर मुंबईला जाण्याचा मार्ग कसा आहे अनेकांना त्याचा अनुभव असेल, परंतु इथं आता बघू शकता आपण या बोगद्यात आपण या बोगद्यातून पुढे जाणार आहे आपण. मध्ये लाइटिंग असणारच आहे, आपण बघू शकताय. आता मध्ये कुठं आपल्याला थांबता येणार नाही, तर या बोगद्यात आता आपण प्रवेश करत आहोत. चला तर आता या बोगद्यातला प्रवास आपला सुरू होत आहे. माझे सहकारी आपल्याला माहिती आहे, शेतकरी कामगार पक्षाचे युवा नेते, मराठवाड्याचे प्रमुख भाई मोहन गुंड माझ्यासोबत आहेत. बोगद्यातला हा प्रवास खरोखर असं वाटतंय की आपण दुसऱ्या देशात कुठल्या तरी देशातून चाललेलो आहोत. आपण बघू शकताय किती मोठा टनेल आहे हा. गाडी जवळजवळ 100च्या स्पीड असताना सुद्धा हा बोगदा अद्याप संपत नाहीये. आपण बघू शकताय 80च्या कमीत कमी 80च्या स्पीडनं चालावं अशी अपेक्षा या ठिकाणी या रस्त्यावरून आपल्याला जी बोर्ड लावलेले त्याच्यावर दिसते. आणि आता बोगदा संपत आलेला आहे. आपण बघू शकता हा बोगदा संपलेला आहे. या बोगद्याच्या बाहेर आपण आता पडणार आहोत. खरोखर विलोभनीय दृश्य आहेत या ठिकाणी पाहण्यासारखे आहेत. तर हा बोगदा संपून आता आपण पुन्हा एकदा मुंबईच्या लोणावळा आता आम्ही क्रॉस करतोय आणि त्यानंतर लवकरच आम्ही ज्या वेशीवर मुंबईच्या हे आंदोलन पोहोचलेलं आहे त्यांच्यासोबत जाऊन आम्ही जॉईन होणार आहेत. आपल्याला पुन्हा सगळ्यांना आम्ही विनंती करतोय की आपण कृपया आज आमच्या या चॅनल सोबत राहा. सगळे अपडेट्स मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवणार आहे. सगळे लाईव्ह अपडेट्स असतील निश्चित. आणि याच्यात जी समीक्षा आहे ते आपण मी म्हटलं आपल्याला वास्तविक जे आहे घडतंय ते आपल्याला सांगायचं आहे. मनोज जरांगे पाटलाच्या भूमिकेवर अनेक जण आपापली मतं व्यक्त करतात, परंतु सध्या तरी मनोज जरांगे पाटील यांच्यामुळेच आम्हाला पंजोबा आणि खापर पंजोबा माहीत झाले, लक्षात ठेवा. ठीक आहे, आरक्षणाचं होईल ते होईल, तो लढा यशस्वी करण्यासाठी मराठा समाज ताकद लावतोय, तो कुठं थांबेल आपण बघूया. परंतु त्यापूर्वी या आंदोलनाचं सगळ्यात मोठं फलित मराठा समाज एक होणं. कुठलाही समाज, इथं काही इतर समाजाशी आपल्याला भांडण करायचं नाहीये. इतर समाजाबद्दल कुठलीही आपल्याला मनात द्वेष बाळगायचा नाही अजिबात, कारण या मराठा समाजानं आजपर्यंत बहुजन समाजाच्या सोबत आपली वाटचाल केलेली आहे. त्यामुळं त्याच्याबद्दल कुठलं कुणाला शंका यायचं कारण आहे. जी वाटचाल आहे ती चालत राहणार आहे. जी आमची नाती आहेत, दररोजच्या जीवनात एक दुसऱ्याशी आम्ही जोडले गेलेलो आहोत, तो भाग पुढेही कायम राहणार आहे. त्यामुळं समाजानेच, सगळ्याच समाजाने याची काळजी घ्यायची आहे की नेत्यामुळं, कारण मराठा समाजानं कुठला राजकीय नेता जवळ केलेला नाही, हे उल्लेखनीय आहे. कुठल्याही समाजाला मराठा नेता असं नाव समाजानं दिलेलं नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून आज तरी आपण हे मान्य करूया की ज्या गोष्टी काही आहेत त्या आपण पाळून आपापल्या हक्कासाठी जरूर लढू, पण इतरांचा द्वेष अजिबात नको. आणि मनोज जरांगे पाटलांची भूमिका पण हीच आहे, इतर कुठल्याही समाजाची आपण द्वेष अजिबात मनात बाळगता कामा नये. सगळ्यांशी प्रेमानं नातं ठेवून आपण आपल्या मागण्या, आपण आपली गरज पूर्ण करण्यासाठी हा लढा देत आहोत, असं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलेलं आहे. तर मला वाटतं काही वेळात आता आम्ही मुंबईच्या काही अंतरावर गेलेलो आहोत. तिथून गेल्यानंतर आपल्याला निश्चित आम्ही मनोज जरांगे पाटील यांच्या या मराठा आरक्षणाच्या सगळ्या अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचू. आम्ही सुद्धा हा आपण बघू शकता हा भगवा ध्वज या गाडीला लावून या ठिकाणी पुढील वाटचाल करत आहोत. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना या ठिकाणी आम्ही सांगतोय, आज सगळे अपडेट्स आम्ही आपल्यापर्यंत पोहोचू. वेगवेगळे फोटो असतील किंवा व्हिडिओ असतील, आपल्यापर्यंत आम्ही जे आहेत जशाच्या तसे आणि जे काही चाललंय तिथं खरं खरं हे आपल्यापर्यंत नक्की पोहोचायचा प्रयत्न करू. थांबूयात तर. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उत्तम सारथ्य करत आहे, त्याचा उल्लेख करा ना.
हा?
भाई मोहन गुंड आमच्या गाडीचा
उत्तम सारथ्य करत आहे.
आपण बघू शकताय हे आमचे पायलट जे की भाई मोहन गुंड द्रुतगती मार्गावरून गाडी चालवतात.
अतिशय उत्तम सारथ्य करीत आहे.
खरं तर सकाळी 4 पासून आतापर्यंत त्यांनी सेफ, आम्हाला अगोदर वाटायचं की गाडी कशी चालवतात, परंतु आज कळलं की आपल्या केज शहरात भाई मोहन गुंड खरं तर शेतकरी कुटुंबात जन्मलेलं पोरगं हे, पण आऊत कसं आणायचं हे तर माहिती आहे, नांगर कसा चालवायचा हे माहिती होतं, परंतु आज द्रुतगती मार्गावरून गाडी कशी चालवायची ही मोहन गुंड यांचा आम्ही पाहिलेलं आहे आणि निश्चित ही आनंदाची गोष्ट आहे.
अतिशय उत्तम रीतीनं.
एकदा पुन्हा एकदा आपल्या सर्वांना आम्ही या ठिकाणी सांगू इच्छितो, थोड्याच अंतरावर आता मुंबई आहे. या मुंबईत जसे आम्ही जाऊ आपल्याला लगेच आम्ही हे सर्व दृश्य दाखवण्यासाठी पुन्हा परत येऊ. तोपर्यंत बाय, नमस्कार.
आम्ही
जय जिजाऊ, जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र.
अरे, दोन्ही शिवाला लाईट, दोन्ही शिवाला लावल्यासारखं.